नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्यात दोन दिवस सुट्ट्या जाहीर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. महाराष्ट्र राज्यात कालपासून मुसळधार पावसाने सुरुवात केलेली आहे. यामुळे राज्यात काही जिल्ह्यांमध्ये सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. यामुळे राज्यातील शाळा कॉलेज बंद असणार आहेत. सर्वांसाठी व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघूयात पूर्ण अपडेट. मुंबईसह राज्यात आज आणि उद्या मुसळधार पाऊस पडणार आहे. रायगड, पुणे, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबई, पालघर आणि ठाणे जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यात भरपूर पाऊस पडू शकतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील पालघर, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी शाळा कॉलेजांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आज आणि उद्या घराबाहेर पडताना विचार करा, अशा प्रकारे प्रशासनाने सांगितलेले आहे. आवश्यक काम असतानाच घराबाहेर पडावे. तर या जिल्ह्यात सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.